नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शुक्रवारी सकाळच्या सुमारास पिराची कुरोली, तालुका पंढरपूर येथे एका कारमधून वाहतूक होणारा 33,600 किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला आहे. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाला मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार शुक्रवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास पंढरपूर पुणे हायवे रोडवरील पिराची कुरोली या ठिकाणी पाळत ठेवली असता नितीन रेवस पवार, वय 36 वर्षे, राहणार वडारगल्ली, भाळवणी, तालुका पंढरपूर हा मारुती झेन MH 14 M 912 या वाहनातून देशी दारूचा साठा अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक करताना असलेला आढळून आला. वाहनाला अडवून झडती घेतली असता त्यात देशी दारूच्या 180 मिली क्षमतेच्या 480 बाटल्या, ज्याची किंमत 33,600 रुपये इतकी आहे, जप्त करण्यात आले. या कारवाईत वाहनाच्या किमतीसह एकूण 1,33,600 रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने हस्तगत केला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान प्रकाश सावंत, विजयकुमार शेळके व वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पडली आहे.